हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या चिमुरड्यांचं स्पेशली आज मी स्वागत करणार आहे. कारण जोपर्यंत आपले व्हिडिओ बंद होते सगळ्यात जास्त छोटे छोटे मुलं मिस करत होते. कारण आपला जो बुकिंग नंबर आहे सख्या बहिणी फॅशन स्टुडिओचा हा जरी स्टाफकडे असला तरी पण मेसेजेसवरती दहा साडेदहा अकराच्या नंतर कधी कधी आम्ही नजर टाकायचो किंवा स्टाफ आम्हाला खूप जास्त मोठा इम्पॉर्टंट मेसेज असला तर फॉरवर्ड पण करतात. तर काही ताईंचे असे मेसेजेस यायचे की ताई व्हिडिओ कधी सुरू करणार आहेत, माझा तीन वर्षाचा मुलगा, माझा पाच वर्षाची मुलगी, स्पेशली व्हिडिओमध्ये चंदन कस्तुरी, पुन्हा स्वीटी सगळ्यांना पाहण्यासाठी उत्सुक झालेले आहेत. आणि काही काही मुलं तर व्हिडिओ पाहताना पाहता पाहता जेवण करतात. तर प्लीज तुम्ही व्हिडिओ लवकर टाकायला सुरुवात करा, जेणेकरून आमचे मुलं रोज मिस करतात तुम्हाला, तर व्हिडिओ पाहिले की थोडीशी खुश होतील. तर खरं तर कमेंट्स वाचून ना व्हिडिओ टाकू वाटायचे, पण व्हिडिओ काढावेच वाटत नव्हते ताईंनो, हा प्रॉब्लेम होता, दुसरा काहीही नाही. पण चला आता व्हिडिओ रोज येतील आणि स्वीटीला, चंदन कस्तुरीला आपण रोज दाखवण्याचा आम्ही खास छोट्या मुलांमुळेच प्रयत्न करतो. आता काहींना वाटत असून रोजच काय ते दाखवतात, रोजच ते चंदन कस्तुरी, रोजच ते, पण कुणाचे तरी सेंटिमेंट्स आहे आणि शक्यतो लहान मुलांचे सेंटिमेंट्स आपण नाही तोडू शकत, कोणाचे फिलिंग्स नाही तोडू शकत. कोणते मुलं जेवण करता करता व्हिडिओ पाहतात, एका अर्ध्या मिनिटाची किंवा एक दहा सेकंदाची क्लिप तेवढीच त्यांच्यासाठी खूप हॅपीनेस देऊन जाते. त्याच्यामुळं आम्ही स्वीटी झालं, आता एक नवीन फॅमिली मेंबर ॲड झालेला आहे चिंटू, चिंटू, स्वीटी, चंदन, कस्तुरी, परत दुसरी छोटी स्वीटी आपली मांजर, कॅट, सगळं दाखवतो आम्ही. ह्या फक्त चिमुरड्यांसाठी, मलाही कोणाला ते रिपीट वाटू द्या, पण लहान मुलांच्या भावनेशी आपण नाही खेळू शकत, त्यातनं त्यांना एक थोडा वेळ का होईना आनंद मिळतो. तर चला आज सकाळ सकाळ ना काय बनवावं काय बनवावं डोकं चालत नव्हतं, बाहेर हलका हलका पाऊस पण येतोय. मग म्हणलं चला मस्त असा कढी भात आणि भजे बनवावे. तर मग कढीची तिथं तयारी चालू आहे. तर आज ना म्हणलं शॉर्टकट पण मारावा. थोडासा पाऊस येत असला ना, बाहेर थोडासा अंधार असला की काही काम पण करू वाटत नाही. असं वाटतं फक्त घर स्वच्छ करून आहे ना मस्त असं झोपून घ्यावं, ब्लँकेट घेऊन वरनं ए सी लावावा. कारण ह्या आभाळाच्या वातावरणामध्ये पावसाच्या ना मस्त छान छान घरामध्ये स्नॅक्स आयटम खाऊन माणसाला झोपू वाटतं फक्त. असं काम करायची हे होत नाही, इच्छा होत नाही. असं एकदम आभाळ जर काळं झालेलं असलं तर, बाकी वातावरण फ्रेश असल्यावर काही नाही. तर कढी ही थोडीशी वेळेवरतीच बनवायला घेतली होती मी, कारण जास्त अगोदर बनवून ठेवली की ती परत गरम करताना फुटते, म्हणून मग थोडीशी वेळेवरतीच बनवली. म्हणलं मग गरमच करता येणार नाही. तर कढी इथं तयार झालेली आहे. आज थोडासा शॉर्टकट मारला. आता कढी आली की भजे जर नाही बनवले तर घरात मग सगळ्यांची तोंड वाकडी तिकडे, फक्त कढीच का बनवली, भजेच का नाही बनवले. मग कढी भात आणि भजे हेच आज थोडासा शॉर्टकट मारलाय, कारण पाऊस पण येत होता आणि आज स्वयंपाकाचा थोडंसं मूडच नव्हता, मेन मेन मलाच मूड नव्हता. म्हणलं चला, आणि कढी भात केला ना की सगळे आवडीने खातात, दुसरं काही मागत नाही. म्हणून म्हटलं चला मग दुसरं काही नकोच. आमच्या बाबांना स्पेशली दुधासमोर काहीच नको असतं, तर त्यांच्यासाठी दोन चपात्या केलेल्या आहेत. स्वीटीसाठी केली अशा चार पाच चपात्या करून ठेवलेल्या आहेत सकाळी मुलांना टिफिनला केलं त्याच वेळेस. आणि आमच्या बाबांना ना काही असो, बाकी तुमचं नॉनव्हेज असो, कुठं काही कुठल्याही क्वालिटीची भाजी असो, कुठल्या हॉटेलची भाजी असो, फार तुमचं काही का जेवण बनलं ना, पण त्यांना दूध दोन चपाती याच्या व्यतिरिक्त ते दुसरं काही खात नाहीत.
तर चला सकाळ सकाळचे सगळे काम आवरलेत आणि शेवटचं काम म्हणजे यांना आता खायला द्यायचं. स्वीटी चंदन कस्तुरीला आणि आपल्या चिमण्यांना, त्यांना माहिती जागा, पाणी गच्च भरलेले आहे विहिरीला. जायच्या टायमाला छोट्या भाऊजींनी तुमच्या सगळं ते सकाळीच मला फोनवर विचारत होते, तुम्ही जाळी तर काढली नाही ना अजिबात याची विहिरीची, नाही तर मग पोरं जाऊन पवते. म्हणलं नाही का काढली, काळजी नका करू. तर तशीच ठेवलेली बघा, आता गच्च भरलेले आहे, पाण्याची काही कमतरता नाहीये, त्याच्यामुळे काही वाटत नाही. चिमण्यांची जागा ही असते आमच्या इथं, बरोबर येतातच त्या, त्यांची जागाची ही. मग चिमण्या पाणी पितात आणि चंदन कस्तुरी बी पाणी पितात इथंच. कुठे गेले काय चंदन कस्तुरी?
आवाज दे ना त्यांना, येते ते.
चंदन कस्तुरी
ते बघ
आवाज दे. चला चला चला.
तिकडून बाबा म्हणतात आलो आणि चंदन
जांभळं ताई.
हा
लय छान पिकले खरं, पक्ष्यांनी खाल्लंय पण चिमण्यांनी.
चंदन कस्तुरीला आवाज दे का.
तर काय आले ते आत येणार नाही असं होणारच नाही आवाज दिल्यावर. चला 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 चला, हा चला, या या या.
ते रुद्र ध्रुव एवढं ऐकत नाही एका आवाजात, पण ते कुठून आवाज दिला ना लगेच केकायला सुरू करते. मुख्य प्राण्यांचं बघा ना हे किती असतं, म्हणजे आवाज चंदन कस्तुरी म्हणलं की लांबनच किती वेळ शांत होते, लगेच क्वॅक क्वॅक करायला सुरू झाले ना. आता लगेच इकडं आता लगेच इकडं पळत येतील ते.
चिमण्या आल्या ऐका, त्यांना माहिती.
पण ही या सगळ्या चिवताईंना पळून लावतील आगावी. हे बघा सुरू झाले आता यायला, आता वीस पंचवीस जणी जमा होते निध. ते बघ ते बघ काय का
चला चला चला,
ते वाटच बघत असतात आमची.
चालताना दमाने मी यायचं का तवर थांबायचं की इथं? चला
चालले ते डुलत डुलत. <laughs>
चला लवकर चला, या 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 या, चला चला चला.
या का चिमण्या ही ही खाऊनच देत नाही चिमण्यांना. हिला कोंडावं लागन आता तेव्हा ही चिमण्यांना खाऊन देईन.
खाऊन बांधू ना, चला लवकर चला.
ते बघ ते बघ कसे पळत आले, लुटू लुटू आलेच आलेच आलेच. <laughs>
करा तो एका परचा पोटोबा, चला.
इकडे राजूने अजून विहिरीवरती एक्स्ट्रा अजून बांधून गेले, म्हणजे काढताच यावा नाही कोणाला अशा पद्धतीने दोरी. कारण रुद्रला आहे ना पोहायचं लई हे, आता त्याला चांगलं पोहतायला लागले, त्याच्यामुळे त्याला सारखं सारखं उतरावं वाटतं. वरनं ही पण दोरी बांधून गेले. ध्रुव अजून शिकला नाही पोहायला, आर्यन पण नाही शिकला, घाबरतो, पण रुद्र चांगला मस्त शिकला. सेफ्टीसाठी गेलेत बांधून ते. आले का ते बघ पळतच.
चला खा बाळांनो.
चला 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 चला.
काय नाही करीत आम्ही, घ्या खाऊ आवरा. चपाती तर आमची लय आवडतीये, काय असू नाही तर नसू, चपाती न गहू गहू चपाती असल्यावर मज्जा.
आता ह्या मॅडम त्या तांदळाला राखण बसल्यात, यांना उचला नाही तर ती एक सुद्धा चिमणीला येऊन देणार नाही, पळून लावीन सारखी.
चल बाई तू चल, तुला पेडिग्री आर्यननी घातली असेल भिजायला. चल उठ, चल चल सुटी.
नाही तर कुणाला एक पण चिमणी येऊन देणार नाही ती खायला. काय करत तर नाही पण खाऊन देणार नाही कोणाला, सगळं तिचंच तिला वाटतं. लय आगावपणा. आता हा जो वेळ आहे ना ताईंना, याच्यात दोन कलरच्या फुलांचा वेल लावला होता पहा आम्ही, पानांवरनं कळत असेल वेगळा वेगळा. हा हे जे फुल आहे ना पिवळ्या कलरचं, त्याच्यातच एक राणी कलरचं फुल होतं पहा, पण तो वेल फक्त वाढलाय पण त्याला फुलच येईना. स्टार्टिंगलाच दोन फुलं आले आणि परत त्याला फुलच येईना. पहा हे एक पान आहे वेलाचं आणि हे एक पान आहे, म्हणजे दोन एकत्र लावले म्हणलं छान डबल शेड होईल, पण कसलं ते एका याला येईनाच अजिबात. आणि पावसाळ्यामध्ये पहा पूर्ण हा खाली वेल सगळा डफळलाय, जमिनीवरच चाललाय, कट करून टाकावं लागणार आहे, उगाचच वाढत चाललाय, पण फुलं काही येईना त्याला. सगळा आपला जंगल विलाचा हा सेटअप ज्या ताई नवीन असेल त्यांना माहिती नसेल बहुतेक, आपलं जंगल विला रेसिपीचं पण चॅनल होतं एक, म्हणजे आहे अजून युट्यूबवरती, पण त्याच्यावरती आता आपण व्हिडिओ अपलोड करत नाही. आपण सगळ्या गावठीच रेसिपीज इथं बनवायचो मातीच्या पारंपरिक भांड्यांमध्ये चुलीवर, पण आता एवढा वेळ मिळत नाही म्हणून ते चॅनल आपण बंद ठेवलेलं आहे. माहीत नाही फ्युचरमध्ये सुरू होईल का नाही, बऱ्याच ताईंच्या रिक्वेस्ट येत असतात की ताईं सुरू करा म्हणून, ह्या रेसिपीज पाहायला खूप छान वाटतं. सगळं याच्यामध्ये आपण पारंपरिक दाखवत होतो, पण सगळं सध्या बंद ठेवलेलं आहे, कारण चुलीवरती जेवण बनवून शूट करायचं म्हणलं ना तर तीन तीन घंटे जायचे, खूप टाइम त्याच्यामध्ये जायचा आणि ते कुठेतरी मॅनेज होत नव्हतं आम्हाला, म्हणून ते बंद ठेवले. फ्युचरमध्ये पाहू आता, जर पॉसिबल झालंच तर आपण परत पुन्हा सुरू करू. तर छान पद्धतीने असा हा सेटअप आम्ही सजवलेला आहे, मस्त असा पाहायला खूप छान वाटतो.
पाणी बना खेळतोय, प्यायचं दिलं सोडून आणि पाणी खेळायचं काम चाललंय.
हा ते चंदन ना त्याला आगावे.
तर फुलं फुलं करतोय आपण किती, बापरे बापरे किती रोप उगले झेंडूचे, नको नको म्हणून तर पाचशे सहाशे रोप असतील.
आणि आपण माग विकत आणली होती आपण नाही,
विकत आणून लावले पण त्याचं बी पडलं मग ते किती उगलेत बघ ना.
हम्म उन्हाळ्यात आता इथं आले आलेत उगून फुलं येतील याला. अजून महिन्याभरात किती फुलं येतील बघ, गणपतीपर्यंत तर लय फुलं येतील.
आहे पण काय म्हणतात ना आपलं याला उन्हाळ्यात सुकूनच जातेत मग राहतच नाही.
आता सीताफळांच्या झाडांना इतके सीताफळ आलेत ना आता.
सीताफळाला सीताफळ आले,
हे हे ते गोल्डन सीताफळ आहे, मोठं मोठं साईज होती ना एकदम अशी. आता आंब्याचा सीझन संपला ताईंनो, भरपूर असे आंबे सीझन मध्ये खाल्लेत.
अजून डोळा नाही, आता चांगले मोठे मोठे होतील आंबे सीझन मध्ये. म्हणजे दरवर्षी खातोत पण ह्या वर्षी नाही खाल्ले कारण की अक्काचं मध्येच असं झालं आणि त्याच पिरियड मध्ये सगळे आंबे उतरून सगळे पिकले.
हम्म पिकले, आधीच उतरवले होते आपण.
हा
आणि तिकडच्या एका ऑफिसच्या एका साईडचा लेबर रूम आहे ना, तिथं आम्ही सगळे आडी लावून बाबांनी पिकायला घातले होते गवतामध्ये. पण लक्ष देण्यात आलं नाही तर इतके आंबे सडले. म्हणजे रोज आहे ना दोन दोन तीन तीन मोठे टब भरून आंबे काढून फेकून देत होतो आम्ही. म्हणजे आंबा यावेळेस म्हणून खायला असं जास्त मिळाला नाही, सडूनच गेले, खराब झाले, पोटी ना होटी कोणाच्या लागले नाही, काय नाही काय नाही, टाकूनच देण्यात बरेचसे आले, लक्ष नव्हतं कोणाचं. आता सीताफळांचा सीझन सुरू झाला, पिकायला सुरूच होती, सगळे झाडं वाकलेत पूर्ण सीताफळांनी. बरेचसे आलेले आहेत सीताफळ, सगळ्याच झाडांना खूप आलेत.
तर हे सगळे दारातले सगळे इथून तिथून कुंड्या आहेत, या जवळजवळ पंधरा कुंड्या असत्या सगळ्याच्या सगळ्या तिकडं होत्या ठेवलेल्या. त्याच्यामध्ये आता काल परवाच्या व्हिडिओमध्ये तर बऱ्याच त्या म्हणल्या मोगऱ्याचे झाड लावा, कुणी काय कुणी काय, बऱ्याच जणांनी सजेस्ट केलं. तर मोगऱ्याचं झाड याच्यामध्ये होतं पण कुंडीत तर वाढत नाहीये ते, दोन वर्ष झाले जसं तसं याला खाली लावावं लागणार आहे जमिनीत, तेव्हा कुठतरी जाऊन ते हे होणार आहे.
हम्म
आणि नवीन फॅमिली मेंबर आता म्हणजे जवळजवळ नवीन सबस्क्रायबर बरेच आपल्या फॅमिलीमध्ये जॉईन झाले, तर म्हणतात की पूर्ण तुमचा बाग दाखवा किंवा तुमचे सगळे झाडं झुडपं दाखवा, तर याचं टूर द्या आम्हाला बघायला आवडेल. तर नक्कीच एक दिवस देऊ पुन्हा एकदा ज्या काही नवीन आहेत त्यांच्यासाठी. पण हे पहा सिम्पल पद्धतीने ही आमची घराची एंट्री आहे. कधी तुम्हाला टाइम भेटला ना सगळे कशाच्या कशाचे झाडं आहेत सगळे याच्यावर अगोदर पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो पण तुम्ही पाहू शकता. पण तुम्हाला सा चॅनल मध्ये जाऊन तुम्ही सापडा, तर सापडला तर ठीक, नाही तर मग आपण परत व्हिडिओ बनवतो.
नाही सापडला तर कमेंटद्वारे कळवा, आपण जसं पॉसिबल होईल तसं परत एकदा सगळ्या बागेची मंदिराची टूर देऊ.
हा
एंट्रीलाच मंदिर आहे.
हा
बऱ्याच ताई नवीन जॉईन झालेल्या आहेत त्यांच्यासाठी सांगतोय. जुन्या ज्या ताई आहेत, काही काही ताई आपल्या बघा हजार दोन हजार सबस्क्रायबर होते तेव्हापासून व्हिडिओज पाहता येत.
त्यांना सगळं माहिती स्टार्टिंग पासून, म्हणजे टोटल रोज जे पाहतात कंटिन्यू त्यांना सगळी स्टोरी माहिती, म्हणजे सगळं म्हणजे घर कसं आहे. अरे बापरे पडलं खाली, आता वाता नाही यायचं देवाला.
घर कसं म्हणजे सगळ्यांचा स्वभाव, बरंच घरातले व्यक्ती म्हणजे सगळं काही माहिती, प्राण्यां प्राणी पक्ष्यांपासून सगळ्या गोष्टी.
छोट्या मुलांना पण इनफॅक्ट माहिती आहे, सगळे छोटे छोटे जे मुलं आहे, आमचे चंदन कस्तुरीचं नाव वगैरे सगळंच. कुणी जर कधी आम्ही बाहेर गेलो मार्केटमध्ये वगैरे आणि लहान मुलं भेटले ना, अक्षरशः त्यांना रुद्र, आर्यन सगळ्यांचेच नावं माहिती. आमचे स्वीटी, सिम्बा सगळ्यांचेच बरोबर विचारतात. ते काय तोडती तू?
गवत.
एक्स्ट्रा गवत आलंय ना नारळाला बघा हे.
त्याला खुरपावं लागणार आहे आता, चांगला पाऊस झाला.
बार पण आलाय चांगला.
चला आता जेवण करायचंय, पूजा करा, पूजा राहिली आज.
काय दिसलं या मॅडमला आता? हा मॅडम, बाहेर कुत्रे भोकायला लागले, इकडून यांचं सुरू झालं.
तर त्याच्यानंतर आता वाजलेले आहेत बघा अं, साडेचार पावणे पाच होऊन गेलेत आणि लाईव्ह संपला. लाईव्ह संपल्याच्या नंतर अं, जे पण थोडेफार काय काम असते स्टुडिओमध्ये ते सगळे करावं लागते आणि त्याच्यानंतरच मग सगळा अं, म्हणजे सुटका भेटते तिथून आणि मग पुढं पुढचं कंटिन्यू करावं लागतं. तर खाली आले तर आमचा उद्योगपती बघा उद्योग करतोय काहीतरी आणि काय करतोय बघा. त्याचं म्हणजे हेच चालूच असतं काही ना काही. माणसाने लक्ष तरी कवर द्यावा, पण काही ना काही डोक्यामध्ये विचार चाल चालतेत आणि ते तसंच करतो. आता दाखवते तुम्हाला. आता लायटर आणलंय आणि कुठं सा कुठं सापडलं तुला?
काय?
लायटर कुठं सापडलं ते सांग.
आईनेच ठेवलं होतं.
आईने ठेवलं होतं, मग तू का घेतलं? हं? ते फुल घेतलंय सुकलेलं आपलं जास्वंदाचं आणि त्याला पेटवतोय. म्हणजे डोकं कुठं चालन ना हे म्हणजे त्याला सांगूच शकत नाही. कंटिन्यू काहीतरी क्रिएटिव्हिटी डोक्यामध्ये याच्या चालत असती. आणि मग वरून खाली आले तर बघा असं करतो. तसं बाबा इथं बसलेलेच आहेत, पण ते त्यांना सुद्धा हुल देतो. मग क- बाबा खवळत असतात ना, असं नको करू, काडीच पेटी नको घेऊ, काडी पेटाचा तर लय नाद. तर त्यांना पण अं, लपून हे करून बरोबर तो आणतो म्हणजे आणतो. कालचे गुलाबाचे लावलेले झाड मस्त दिसायला लागलेत, मोठे झाल्याच्या नंतर तर आणखी छान छानच दिसणार आहेत ते. तर पावसाचं वातावरण झालंय बघा, पाऊस येतो कधी आणि जातो कधी हेच नाही. मगाशी चांगल्या बऱ्यापैकी बुरबुर झाली, म्हणजे बुरबुर म्हणजे थोडी झिमझिम आली आणि उघडलं पण लगेच. तर चला दिवस अं, कुठं जातो ना, सकाळी उगवतो कसा आणि मावळतो कसा हेच कळत नाही. म्हणजे एवढा टाइम एकदम पटकन निघून जातो. गेल्या म्हणजे अक्काचं निधन झाल्याच्या नंतर गेले पंधरा वीस दिवस जोपर्यंत आपले लाईव्ह नव्हते, व्हिडिओ नव्हते, तोपर्यंत म्हणजे अजिबात जसं अजिबात करमत नव्हतं, दिवसच जातच नव्हता. असं वाटायचं पंधरा दिवस म्हणजे आठ दिवस झालेले, असं वाटायचं महिना दोन महिने झालेत का काय, असं म्हणजे इतकं बेकार कंडिशन आमची चालली होती. कारण जे माणूस कंटिन्यू बिझी राहतं त्याला अचानक एकदम आ- कामच नाही मानल्याच्या नंतर अं, लय अवघड झालं होतं दिवस काढायचं. पण पण इकडं लाईव्ह आणि आपले व्हिडिओ पण सुरू करू वाटत नव्हतं, दोन्ही व्हायचं. पण मग नंतर सुरू केल्याच्या नंतर आता जरा टाइम कसा जातो कळत नाही. तरी पण अं, अं, अक्कांचं ध्यानी आठवण येतेच. कारण काल तर सकाळी चपात्या लाटता लाटता मी अक्षरशः रडले, कारण की अं, म्हणजे होतच ते आता किती नाही म्हणलं तरी पण ना आठवण येतीच माणसाला. चला असोच, तसंच आमच्या जानकीचं सुद्धा झालंय. कालच्या व्हिडिओची मी कमेंट वाचल्या, तर त्याच्यामध्ये ताईंनी विचारलं, याच्या अगोदर पण विचारलं की जानकी कुठे गेली, जानकी कुठे गेली. तर जानकी ती सांगते आता कुठे गेली. काय रे सुपरमॅन. हा चला, तर ज्या ताई नवीन आहेत आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये त्यांना जर माहीत नसेल तर आपलं सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ हे सुद्धा एक चॅनल आहे ज्याच्यावर आपण पहिले दिवसाआड लाईव्ह येत होतो, पण आता आम्ही एक दोन तीन दिवसापासून प्रयत्न करतोय स्टा स्टाफ थोडासा वाढवून की रोज लाईव्ह येण्याचा. तर दुपारी एक ते दीड एक ते दोनच्या दरम्यान आपला लाईव्ह असतो ज्याच्यावरती साड्यांचं कलेक्शन असतं आपलं रिजनेबल प्राईजमध्ये. जर कुणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि इन्स्टा पेजला सुद्धा फॉलो करायचे. सख्या बहिणी फॅशन स्टुडिओ या नावानेच इन्स्टा पेज सुद्धा आहे. तर ते पहा सुटी पळती आणि तिच्या मागं ती पळतोय. ताई पण आली, चिंटू पण आला.
साहेब बी आले. चल चिंटू
हम्म, चला
चल.
तो आला बाई जोडीदार. सगळं मस्त स्वच्छ धुवून निघलंय पावसाने आणि धुवून निघल्याच्या नंतर म्हणजे फ्रेश वाटायला लागले अगदी. बघा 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 तुम्हीच बघा बाई, आता त्याला घेतलं तर हिला कस तरी होते आता.
तिला वाटतं मला पण घ्यावा ग, है ना बाई?
आता ती कशी उचलायची बाई एवढी.
बाय बाय.
मी उचली तो.
नको. चिंटूला घेतलं की स्वीटीला वाटतं मला पण उचलून घ्यावा, लगेच अंगावर उड्या मारते है ना. अय चिंटू,
तर इकडे गवत चांगलं उगलंय, तर ह्या गवताला बघून मला आमच्या याची आठवण झालीये, हन्नी बन्नीची आठवण झाली मला. कारण की मागच्या वर्षी जसा पाऊस पडला त्याच्यानंतर आपले हनी बनी होते ते ह्या गवताला छानपैकी खात होते. तर आता ज्यांना नवीन आहेत ते म्हणते ना हनी बनी म्हणजे काय, ते हनी बनी म्हणजे कोण, तर आमचे ससे होते खूप छान तीन ससे जंगल विलामध्ये सोडून दिले ते.
आपण आणायचे का परत दोन?
परत आण आणावंच लागणार आहे आता, कारण एक एक कमी झालंय दिवसेंदिवस. आता ससे गेले गेले त्याच्यानंतर आपल्या काय म्हणतात काळू बाळू यांचे लय भांडणं व्हायचे, ते बहिणीकडे दिले. तर आता कधी गेलो ना तुम्हाला ते पण दाखवू. आणि आता आणा आणू आपण ताई आता परत.
बर थांबा ना, बोलू द्या ना त्याला.
बोला
काय हो तुम्ही असं करता?
आ आ आ ती आपली आ आ आ दो तीन तीन ते काय आहे?
काय मला काय माहित तुला काय बोलायचं.
खरगोश खरगोश.
हा खरगोश यांनीच मला आठवण काढून दिली मागाशी.
मग मग ते वर गेलं, मग ते वर गेलं आजीकडे.
हा आजीकडे गेला बाई, आम्हाला आजीची तर लय आठवण होती, आमच्या
आजी संग खेळत.
आजी संग खेळत ते म्हणून.
ध्रुवाला आठवण येते लय, त्याला तर लय ती.
हा
हे बघा येडा. तर जानकी जर विचारताय तुम्ही, जर गोट्याकडे पाहिलं तर आम्हाला सुद्धा, तर जानकी आता नाहीये.
दोघं कसे बसलेत बघ.
एक एक दीड महिना दीड महिना झाला तुम्हाला सांगते. त्या दिवशी तो व्हिडिओ शेअर नाही केला बरं का, कारण आम्हाला इतकं वाईट वाटलं होतं म्हणलं, आणि तुम्हाला पण सांगितल्याच्या नंतर, कारण की इतके सेंटिमेंट्स म्हणजे लहान मुलं पण इतके बघतात आणि ते कळल्याच्या नंतर सगळे रडतील किंवा मुलं रडतात, कारण इथून मागे या बाबतीत असं झालेलं आहे, काही सांगितल्यावर छोटे छोटे मुलं रडतात म्हणून नाही सांगितलं. तर झालं काय की बरेच दिवस एक दीड ते दोन महिन्यापासून <clears throat> हा महाशिव महाशिवरात्र होती, काय होतं ग, हा महाशिवरात्र झाल्याच्या नंतर पण त्याच्या आधीपासून जानकी ना मान खूप वळ ओवाळायची, अशी पूर्ण असं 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 करतच राहायची आणि जागेवरती कंटिन्यू म्हणजे असं स्टेबल कधी थांबतच नव्हती, जागेवर अशी हलत राहायची कंटिन्यू, तिचं बॅक साईड पूर्ण बॉडी तिची हलत राहायची, बसतच नव्हती.
त्याच्या आधीपासून म्हणत बसायची.
तर अगोदर आम्हाला बरेच जण म्हणले होते की नाही का तुम्ही मान ही हा एक दोन जण म्हणले की गाय तुम्ही ठेवू नका दारामध्ये, असे मान ओवळणं असं चांगलं नसतं हे असे जनावर गाव दारामध्ये ठेवल्यावर.
पहिला कुणाला सगळ्यात आधी म्हणला आपल्याला
तर आम्ही काय म्हणलो की हे असं थोडी असतं, कुठलंही जनावर वाईट नसतं किंवा कुठलंही फुलं फुल हे वाईट नसतं आम्ही म्हणायचो. तर आम्ही विश्वास नाही ठेवला कुणावरती, ती ठेवली. आणि त्याच्यानंतर मग महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे भरपूर पब्लिक येत होती, गावातली काही लोक, आमच्या वस्तीवरचे सगळे लोक, पाहुणे रावळे सगळेच म्हणजे आल्याच्या नंतर म्हणायचे गाईकडे पाहिले का, प्रत्येक जण म्हणायचे अरे तुम्ही गाय ठेवू नका.
ध्रुवा,
दाजींना लई जण म्हणले की नाही का असं चांगले नसतं असं ठेवलेलं, पण आम्हाला
म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी आम्हाला कम्प्लीट शंभर ते दीडशे लोक इथं भंडारा होता आपल्या इथं, तर बरेचसे लोक चांगले हजारिक लोक आले असतील, तर त्याच्यातले शंभर दीडशे लोक तरी आम्हाला म्हणले, आता बाकीचे नसतील म्हणली, पण शंभर दीडशे लोक यांना म्हणले आम्हाला पण ही मान गाय मान खूप ववाळते, हे असं मान ववाळल्यावर चांगलं नसतं, तुम्ही ठेवू नका घरामध्ये.
पण आमचा हा
आमचा विश्वास नव्हता, आम्हाला वाटायचं की नाही काय नाही होत असं जनावर असेल, तिला काही सवय असेल किंवा मग ती कधी बसत पण नव्हती, सारखीच अशी कंटिन्यू कंटिन्यू अशी झुलायची निसती.
तेच तर, आणि जनावर कुठलंच वाईट नसतं. आणि आता जीव तिच्यामध्ये इतका गुंतलेला होता आमचा, आणि असं काय म्हणल्यावर आम्हाला वाटायचं नको असं काही नसतं, असं काही नसतं. पण मग नंतर मग नाही का लईच जण म्हणायला लागल्याच्या नंतर मग आम्ही म्हणलं थोडे दिवस अण्णांकडे नेऊन सोडू तिला पाहिजे. हम्म
शुभ म्हणजे एक जण नाही ना, जर दीडशे लोक आम्हाला म्हणतायत, जे न कोणी पाहुणे नवीन दारात येईन ते गेट मधनं पाहिलं, आमच्या इथं डोंगरावरती इथूनच रस्ता आहे गुरं चरायला नेणाऱ्यांचं सगळे जे, तर ते सुद्धा आम्हाला म्हणायचे यांना की म्हणजे म्हणजे वयस्कर म्हातारी माणसं आहेत की शंकर ही गाय तू ठेवू नकोस, ही मान ववाळते आणि मान ववाळणं अपशकुन असतं, चांगलं नसतं. तर आम्ही म्हणायचं हे असं थोडी असतं, म्हणून आम्ही असं आल्यापासून ती तशीच करायची. आम्ही टाळत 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 नेलं आतापर्यंत. आणि शेवटी मग आता अक्कांचं असं व्हायच्या अगोदर लई सगळे म्हणले, त्याच्या अगोदरच आम्ही तिला अण्णा म्हणले मी घेऊन जातो असं काही नाही, पण कुठं तिला दुसरीकडे कुठं देऊ नका, मन बसलेलं आहे तुमचं, मी बरोबर तिला नीट करतो. मग त्यांनी घेऊन गेले, त्यांच्या इथंच आहे ती आता, पण तरी पण तिची सवय तीच आहे,
हा आणि मग आता अण्णा म्हणजे कोण, बऱ्याच ताई नवीन आहेत त्यांना माहित नाही. अण्णा म्हणजे आमचे पप्पा, तर आम्ही पप्पांना हा ते नाही मानत, ते म्हणजे कुत्र कुठलंच जनावर <clears throat> हे वाईट नसतं किंवा मग कुठलंच फुल वाईट नसतं.
ते नाही मानत असलं काही, ते काहीच मानत नाही.
पण आता म्हणतेत म्हणून मग <clears throat> असं वाटतं की आपल्याला काय हरकत आहे नाही का, एवढे जण जर म्हणतेत तर. कारण मग आपण जर काय म्हणायला गेलं ना ते म्हणतात मग माणूस जर म्हातारा झाला किंवा माणूस जर हे केलं तर हा माणसाला काही प्रॉब्लेम असला किंवा काही असलं तर आपण काय फेकून देतो का त्या माणसाला, का सोडून देतो का?
जन्मल्यावर काही प्रॉब्लेम असला तर मग
मग हे शेवटी किती गेलं तर एक प्रकारचा जीव आहे. मग ती मानवळती म्हणून काय लगेच तिला सोडून द्यायचं का? मी नव्हतो म्हणले चला आणा इकडं. मग असं हा
सोडून नाही, आम्ही त्यांनाच विचारलं होतं. मग ते म्हणले मी घेऊन जातो, त्यांना आवड आहे जरा प्राण्यांची, त्यांच्याकडे घोडे पण आहेत दोन.
हम्म घोडे वगैरे पण आहेत,
मग ते म्हणले त्या घोड्यांबरोबर ती राहील, मग तिला ते घेऊन गेले. तर असा प्रकार झालाय. आणि
पण आहे जवळच आहे, लांब नाही.
हा
आपले काळू बाळू पण आहेत, बहिणीकडे आहेत. बघू आणू त्यांना. मी तर मागच तिला म्हणलं आणून दे, पण आता ते स्वराजचा जीव बसलाय म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलाचा, ते म्हणता आता नाही देणार मी तुम्हाला.
आणि त्यांनी नसती नेली तर
<laughs> मग आता म्हणलं अवघडच झालं. पण जाऊन दे, जिथं पण आहेत सुखी आहेत ना.
स्वराजपेक्षा परीचा लय जीव बसलेला आहे, ती म्हणते मी देणार नाही.
हा
आणि दुसरी एक गोष्ट, जर अण्णांनी नसती नेली तर मग आम्हाला तिला ठेवावीच लागली असती, तिला काही सोडून देता आली नसती. पण ते म्हणले मी घेऊन जातो, तुम्ही जास्तच धार्मिक आहेत म्हणे, पाळत बसता, जाऊ द्या म्हणे.
आपलेच माणसं आहेत सगळे, कुणाकडे राहिली तरी पण खाऊन पिऊन टामटुमीट असलं म्हणजे झालं.
आता आमचं चाललंय, तुमचे दाजी म्हणत होते आपण परत एक आणू दुसरी, पाहूयात आता कधी योग येतोय ते.
हम्म चला जशी येईन तशी तुमच्यासोबत आम्ही शेअर करूच. पण इथं आलं ना मंदिरामध्ये गोठा सुना सुना दिसतो, तर मग त्याच्यामुळे तिची आठवण येतीच मात्र जानकी जानकी. आता कुठलं दुसरं जरी दुसरी जरी आणली तरी पण आम्ही तिचं नाव जानकीच ठेवणार आहे. आणि मला तर स्पेशली असं वाटतं की ऑल पूर्ण ब्लॅक कलरची गाय ही भेटायला पाहिजे, पण ती भेटणार. ती जर भेटली ना तर तीच आणू आपण. जर कुणाकडे असेल तर सांगा. आम्हाला लय जण म्हणले की तुम्हाला ब्लॅक कलरची का, म्हणजे दुसऱ्या गाय आम्ही म्हणजे बरेच जण म्हणले तुम्हाला देतो आम्ही ही न्या ती न्या, म्हणजे साईजनुसार छोटी मोठी मोठी लय जण म्हणतात ते अशीच देतो तुम्हाला घेऊन जा, पण
थांबा थांबा ना.
थांबा हो, आम्हाला बोलू द्या.
ब्लॅक पाहिजे. हा बोला,
एक धमाका हो गया.
कसं धमाका. चल ना, पाऊ बुरबुर यायला लागली.
हे काय नवीन प्रकार? काय नाही, ब्लॅक असो व्हाईट असो काहीच नाही, पण स्वातीची इच्छा आहे ब्लॅक.
हं? माझी इच्छा आहे, कारण ती मोठी होईल ना, काळी गाई ही शुभ असते असं म्हणते.
काळ्या गाई
आणि मला काळीची लई इच्छा आहे, कारण आपल्या महादेवाचं मंदिर आहे आपल्या दा दारामध्ये आणि त्याच्या शेजारी काळी कपिली गाय. कपिली म्हणजे काय ग ती, असंच गावरान गायचा म्हणजे आपली देशी गाय, तर ती. आणि मग तिथंच मोठं झाल्यावर ती हे होणार. अं, काय झालं ध्रुव, काय करतोय तू?
माती एक वरती फेकतोय आणि डोळ्यात माती उडते. मी त्याला किती वेळचं शांत बस म्हणते.
पाऊस यायला लागला. मोठी झाल्याच्या नंतर तिला जेव्हा पिल्लू होईल तर त्याच्यानंतर ती ज्यावेळेस दूध देईन ना, तर त्या दुधाचा अभिषेक महादेवाच्या पिंडीवरती खूप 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 शुभ आहे असं हे आहे. त्याच्यामुळं तर ते दूध काळ्या गाईचं कधी कुठं मिळत नाही घाई घाई, म्हणून मला असं वाटतं की काळी गाय पाहिजे. मग बघू आता नशिबात असलं तर भेटन, नाही तर मग राहिलं. चल ताई, पाऊस येतोय, तिला बी घे.
चल सुटू, चला.
चला आता पाच सहा सव्वा पाच झालेत आता आणि चहाचा टायमिंग झालेला आहे. बाबा बसलेत आता, नाहीतर मग हा बाबा बसलेत आता. आता सगळं चहा पाणी पुढचं रुटीन संध्याकाळचं सुरूच झालं समजायचं.
बाबाचा चहाचा टायमिंग आता तीन वरून चार वर आलाय अक्का गेल्यापासून. नाही तर मग अडीच तीन ला चहा लागायच त्यांना दुपारी, पण आता आता चार वर.
हा ना. हम्म.
ते पण म्हणत नाहीत, आम्हीच मनाने करून देतो चार वाजता.
नाही नाही काहीच नाही म्हणत ते, अजिबात मागतच नाही, जेवायला नाही मागत, काही सलाच नाही मागत, आपण जर करू तेच.
काही मागत नाहीत, काहीच नाही. आम्हीच आमच्या मनानेच टायमिंग आम्हाला माहिती, त्या त्या टायमाला आम्ही जेवढं होईल तेवढं आम्ही त्यांना देण्याचा हे करण्याचा प्रयत्न करतो. कसे बनवले रेस लागली काय हो तुमची दोघांची आहे?
बाई बघा आता बघा. <laughs>
ते हे साहेब मध्येच वळाली इकडे, त्याला आंघोळ चल बा.
आपण दिसलो ना त्याच्यामुळं. चल ध्रुवा, चिंटू, कस्तुरी, ऐ हम्म, काय काय हा घे बरं, तोड लवंगाचं पान.
लवंगाचा चहा करायचा
खूप छान. म्हणजे हे बा हे लवंगाचं झाड लावलेलं आहे आम्ही आता, त्याला येतील काही दिवसांनी लवंगा बरं का, त्यावेळेस नक्कीच शेअर करू. तिसरं वर्ष हे झाड लावलेलं, पण याचे पानं जरी म्हणजे चहामध्ये टाकले ना, एकदम चहा एकदम सुगंध, चहाचा वास एकदम भारी येतो, टेस्टी होतो.
आमच्या बाबांना आवडते याचं लय चहा, सगळ्यांनाच.
ए बघ ए घुशीनी बघ, घुस औषध आणून टाकावं लागन. बापरे बापरे बापरे, केवढाले होल केलेत पहा,
हे बघ हे बघ बाहेरून केलं त्याच्यातून काही येऊ शकतं.
बघ ना आता. आणि आम्ही सेफ्टीसाठी हे बघा एकदम छोटीशी नेट लावलेली आहे, जेणेकरून साप वगैरे असं काय आतमध्ये यावा नाही या नेट मधून, म्हणून अशी लावलेली आहे हा.
ती अगं त्याच्यामुळे स्वीटी कधी पण भोगती बरं का एवढी जास्त. आपण म्हणतो कमून भोगती.
हा मग ती घुशीलाच बघा, तिने इथं एक होल पाडलंय, परत इथं एक, म्हणजे तिने रस्ताच केलाय. बाटी मागं पण केलं तिने, तर यांनी जायच्या टायमाला सिमेंटने सगळं पक्क केलं, पण तिने दुसरी जागा केली. हिला ऑप्शन बघावं लागणार. हे बघ बापरे बापरे बापरे, केवढाले बिळ केले तर यांनी.
अंजीर लय आले तर का झाडाला.
आता काय बघ नाही कशी खोदीत असन एवढी, आणि ते बी गोल गरगरीत.
काहीतरी औषध बघू ताईंना, तुम्हाला काही माहिती असेल तर औषध तर नक्की.
हक सगळं कडाकडाने हिचं सुद्धा केलंय,
अंजीर
याच्यातून तर काही येऊ शकतंय.
अंजीर अंजीर छोटे छोटे लय आले झाडाला.
हा ते पिकते तवा.
काय अंजीर आम्ही काय निम्म्याच्या वर पक्षीच खाऊन जाते. कधी बघितले तर बघितलं चार पाच, नाही तर पक्ष्यांना सोडलेले आहेत अंजीरचे तिन्ही झाड. केळीला डेंगी लावली का राजू?
हम्म
तेव्हा लावलेली आहे ना, बघ बर जाऊन एकदा.
लावलेली हाय लावलेली, ते काय इथून दिसते.
तर इथं मग बाहेरून हे लवंगाचे पानं मी तोडून आणले आणि याचा चहा केला. तर एक तुम्हाला गंमत सांगते, हा जर चहा कुणी पाहुणे आले, लवंगाच्या पानांचा चहा जर कुणी पाहुणे आले आणि आम्ही जर बनवला ना ते तर ते पाहुणे रिपीट तो चहा पिण्यासाठी आमच्याकडे येतात नेक्स्ट टाईम इथं कुठं जवळपास आले की, आणि वरनं म्हणतात की तो लवंगाच्या पानांचा चहा करा ब्लॅक म्हणजे कोरा, दूध न टाकता. असं भरपूर वेळा आमच्या बाबतीत झालेलं आहे. आणि मी सुद्धा चहा घेत नाही कधी, पण हा जर लवंगाच्या पानांचा चहा घरात कधी बनला, आज मी गेलतेच गार्डनकडे तर मला पाहून आठवण झाली, तर मग मी सुद्धा घेते. बाकी बाबांना पण आवडतो याचा चहा, लवंगाच्या पानाचा वास खूप छान येतो याचा. मेन मीन्स घसा मोकळा होतो, सर्दी मोकळी होती. आज लाईव्हला बोलून बोलून स्वातीचा पण घसा थोडासा हे करायला लागला होता. मग म्हटलं चला याचा चहाच ठेवूयात, सगळेच यांनी पितील. मग मी पण कोरा घेतला बाबांनी आणि स्वातीने, त्यांच्या दोघांसाठी दुधाचा चहा बनवला, मुलांसाठी पण बिस्किट वगैरे. आता थोडा पाच साडेपाच वाजले की सगळ्यांनाच थोडीशी हलकी छोटी भूक लागते. मग बाबांचा चहाचा टाईम, आमचा थोडासा, बाकी मुलांचा वगैरे बिस्किटाचा काय असेल ते टाईम. मग थोड्याशा एक अर्धा तास इथं बसून सगळ्यांनी गप्पा मारल्या आणि एक पाच साडेपाच वाजता बसून थोडासा आम्ही बाबांबरोबर एवढा टाईम स्पेंड करत असतो. अगोदर नव्हते करत, कारण बाबांना ना गप्पा मारायला अक्का असायच्या, त्याच्यामुळं मग थोडंसं आम्ही एक अर्धा तास, जास्त वेळ नाही भेटत आम्हाला, पण अर्धा तास त्यांच्याशी आम्ही लॉनमध्ये रोज गप्पा मारत बसतो. तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपले रोजचं रुटीन पाहायला मिळेल. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.